येणाऱ्या 12, 13 आणि 14 फेब्रुवारीला आपण प्रेयसी हा एक इंटरेस्टिंग टॉपिक घेऊन येतोय. हे माझं फोटोग्राफीचं प्रदर्शन आहे. प्रेयसी ही कॉन्सेप्टच एक सुदिंग आहे. चेहऱ्यामध्ये बऱ्याचदा आपण तुलना करतो की कोण आहे प्रेयसी, ती म्हणजे प्रेयसी is a concept, कोण कसं दिसतंय, काय दिसतंय. तर याच्या पलीकडे जाऊन निसर्ग आणि मनातली फॅन्टसी या दोन गोष्टींना मी क्लब करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते क्लब करून त्याला नाव दिलेलं आहे प्रेयसी. सो प्रेयसी ही एक सुंदर सुदिंग कॉन्सेप्ट आहे ज्याच्यामध्ये ग्रेट लेखक, गीतकार, कवी गुरु ठाकूर यांनी कंटेंट रायटिंग केलेलं आहे, कविता लिहिलेल्या आहेत फार सुंदर. तर या कविता आणि ते फोटोग्राफ्स असं बघण्याची अशी एक ही छान टूर असणार आहे. सो ही सुदिंग टूर सगळ्यांनी अनुभवण्यासाठी रामकृष्ण मोरे आर्ट गॅलरीमध्ये एक तुम्ही या. सकाळी 10 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत आहे आणि तिन्ही दिवस असणारे. व्हॅलेंटाईन डेला रात्री 9 वाजता समारोप करणार आहोत आपण. आणि आवडलेला जो फोटो असेल त्याची एक ती एक मगाशी मला बोलायची गोष्ट राहिली, जे जे येतील त्यांना जो फोटोग्राफ आवडेल त्याचा त्यांनी सगळ्यात आवडलेल्या फोटोचा क्रमांक आम्हाला लिहून द्यायचा. त्याच्यासाठी एक चिट त्यांना दिली जाईल आणि ती जाताना ड्रॉपबॉक्समध्ये टाकली जाईल, ज्याच्यावरती त्यांचा मोबाईल नंबर असेल. आणि व्हॅलेंटाईन डे दिवशी रात्री 9 वाजता त्याचा ड्रॉ केला जाईल आणि पहिले 3 ज्या चिठ्ठ्या निघतील त्या चिठ्ठ्यांना आपण प्रेयसीचा फार मोठा असा एक ब्लो गिफ्ट करणार आहोत आपण अलॉंग विथ the frame. हे फोटोग्राफी प्रदर्शन हे कुठल्याही पद्धतीचं याच्यामध्ये असं ज्यांना कलेची आवड आहे ती कुणीही व्यक्ती येऊन बघू शकतं. याच्यामध्ये कुठली वयाची अट किंवा असं काही असण्याचा प्रश्नच नाहीये आणि कुठलंही प्रवेश शुल्क नाहीये ह्याला. हे completely free of cost entry आहे आणि कुठेही आपण पूर्ण प्रदर्शनामध्ये विक्री हा उद्देश ठेवलेला नाहीये. रादर आपण विक्रीचे टॅग्स जे लावले जातात ते पण ठेवलेले नाहीयेत. ते याच्यासाठीच ठेवलेले नाहीत की मॅक्सिमम लोकांनी हे येऊन पाहावं आणि कुठलंही बर्डन न घेता एक सुदिंग एक्सपिरियन्स. रादर पिंपरी चिंचवडमध्ये अशा पद्धतीचे प्रयोग फार कमी होतात जे पुण्यामध्ये आपण बघतो. म्हणजे एक फार महत्त्वाची गोष्ट मला सांगायला इथे आवडेल की पुण्यामध्ये 10 ते 12 आर्ट गॅलरीज आहेत पुणे महानगरपालिकेच्या, असं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि पिंपरी चिंचवडमध्ये एकमेव गॅलरी आहे की जी अनफॉर्च्युनेटली आपल्याला माहिती नव्हती. तर तिकडे आपण हा प्रदर्शन लावण्याचा प्रयत्न करतोय. तर तुम्ही सगळ्यांनी खूप सहकार्य करा, आणखीन सगळ्यांनी प्रदर्शन बघायला या. जी फॅन्टसी जी आहे ती चित्ररूपात मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. सो त्यांनी जोडीनं यायला हरकत नाही, नाही तर सिंगल येऊन शोधायला हरकत नाही.
प्रेयसी हा शब्द यूज आहे, तर त्या सगळ्या छटा, ते सगळं रंग किंवा त्या सगळ्या भावना तुमच्या फोटोग्राफीमध्ये बघायला मिळतात.
हां, राईट, हो, एक्झॅक्टली. मी स्वतः आर्टिस्ट असल्यामुळे रंग, रेषा, आकार आणि प्रकाश ह्या चारही गोष्टींचं भान राखून प्रत्येक शूट आपण केलेलं आहे. आणि हे सगळे शूट अशाच बेसवरती झालेले आहेत की ते बघत असताना सुदिंग फिलिंग यावं आणि त्याला जेव्हा कवितांचा साज चढतो तेव्हा ते जास्त छान वाटतं तो एक्सपिरियन्स. त्यामुळे प्युअर आर्ट परफॉर्मन्स एन्जॉय करायला मिळणार आहे पिंपरी चिंचवडकरांना. त्यामुळे नक्की सगळ्यांनी या. एक वेगळा विषय होता तेव्हा पर्यटन महाराष्ट्र ह्या विषयामध्ये मला प्रथम क्रमांक होता. मला वाटतं हजारोंच्या संख्येनं एंट्रीज होत्या आणि त्याच्यातून राज्याचे प्रसिद्धीचे सर्वात मुख्य म्हणजे director of publicity Brijesh Singh त्यावेळेला होते, ते ज्युरी होते आणि फोटोग्राफीत पद्मश्री असलेले सुधारक ओलवे हे अनदर ज्युरी होते आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस त्यावेळेला मुख्यमंत्री होते, त्यांच्या हस्ते हा पुरस्कार मला मुंबईमध्ये मिळाला होता. यशवंत मानखेडकर सर यांनी तो पुरस्कार मला दिला होता. आणखीन गोवा आणि महाराष्ट्र राज्याचे जे मुख्य समन्वयक होते त्यांच्या हस्ते पुरस्कार हा मिळाला होता मला. बरेच वर्ष झाली त्याला आता. आणि ते ओव्हरऑल फोटोग्राफीत जे आपण काम करतोय त्याच्यामधली विविधता असेल, सोशल विषय हाताळणं असेल, अशा बऱ्याच गोष्टींसाठी तो पुरस्कार दिला गेला होता. आणि महाराष्ट्र